हॅलो एव्हरीवन, तर आज आपण बनवणार आहोत कांदे पोहे. त्यासाठी पोहे चांगले पाण्यामध्ये भिजवून घेतले आणि कांदासुद्धा कटिंग करून घेतला. 2 कांदे कटिंग केले आहेत. त्याच्यानंतर एका कढईमध्ये 3 चमचे तेल ॲड केलं. त्याच्यामध्ये पहिला मी शेंगदाणे फ्राय करून घेतले. जर आधी शेंगदाणे फ्राय केल्यामुळे ते चांगले कुरकुरीत होतात. त्याच्यामध्ये ॲड केले तर ते मऊसर लागतात. त्याच्यानंतर त्याच तेलामध्ये कढीपत्ता, जिरं, थोडंसं हिंग आणि कांदा ॲड केला आणि कांदा चांगला लालसर शिजवून घेतला. खूप सारा कांदा ॲड करायचा कांदे पोहेसाठी. त्याच्यामध्ये थोडीशी मिरची, हळद टाकून ते मिक्स करून घेतलं आणि थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि आपले जे मेन इंग्रेडियंट्स म्हणजे पोहा त्याच्यामध्ये ॲड करायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर ते झाकून ठेवायचं. झाकून झाल्यानंतर ते शिजल्यानंतर ते अशा प्रकारे दिसतं. मग त्याच्यामध्ये जे आपण फ्राय केलेले शेंगदाणे आहे ते त्याच्यामध्ये ॲड करायचे आणि खूप सारी कोथिंबीर ॲड करायची चवीसाठी. आणि तुम्ही त्याच्यामध्ये लिंबूसुद्धा ॲड करू शकता किंवा नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर ॲड करू शकता. तर आपले पोहे झाले तयार. अशा प्रकारे मी कांदे पोहे तयार केले आहेत. Thank you for watching.